नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आदमापुरात संत सद्गुरू बाळूमामा यांनी भक्तांची इडापिडा दूर व्हाव्यात म्हणून चौदा फूट उंचीचा केला रणखांब तयार. श्रावण महिन्यात सर्वांनी या खांबाचे दर्शन घ्यावे. चॅरिटेबल ट्रस्ट आदमापूर. श्री संत सद्गुरू बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्ट मूळ क्षेत्र मेतके. श्री सद्गुरू बाळूमामांनी मेतकेमध्ये आपले मूळ शक्तिस्थान निर्माण करून भक्तांची इडापिडा दूर व्हाव्यात म्हणून सन एकोणीसशे बत्तीस साली चौदा फूट उंचीचा रणखांब स्वतःच्या हस्ते मंडपात रोवला. सालाबादप्रमाणे श्रावण महिन्यात याही वर्षी महिन्यात शुद्ध एक शुक्रवार दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस पासून भाद्रपद शुद्ध दोन सोमवार दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत भक्तांच्या दर्शनासाठी रणखांब वरील पंचधातूचे आवरण काढून खुला करण्यात येत आहे. तरी भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आदमापूर येथील चॅरिटेबल ट्रस्टी यांनी सांगितले आहे. आदमापूर प्रतिनिधी वैभव कोकरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.